नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपली यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची सकाळची सुरुवात स्टार्ट आहे, सकाळचा वेळ आहे, सकाळची सुरुवात छानशी सकाळ उजडलेली आहे. तर सुरू करते आता कामाला आणि स्वयंपाकमध्ये आता काय काय बनवणार आहे बघा आणि काय काय टिफिनमध्ये देणार आहे गरम गरम. तर गायूला रात्री म्हणजे ताप आला होता, काल व्हिडिओमध्ये टाकलेला की उन्हाळा कमेंट पण होते की त्या उन्हामुळे होतंय वातावरण, म्हणजे मोसम चेंज होतंय, अपडाऊन व्हायला लागले ना, त्यामुळे. तर बरोबर बोलला डॉक्टर पण तसेच बोलले. तर रात्री बिलकुल ताप आलेला नाही, जसं की त्याला औषधाची पण गरज नव्हती, कारण डॉक्टरने पहिले सांगितलेलं की औषध असं द्या ताप आल्यानंतर. पण परवा दिवशी अशी आम्ही जागून काढलं ना, लय घाबरलेली, अचानकच असं का. तर जावई बापू बरोबर घरी होते म्हणून बरं झालं. त्यावेळी त्यांना म्हणजे आम्ही पाण्याची पट्टी वगैरे, हो मिठाची आणि थंड पाण्याचीच करत असते पाणी पट्टी केली आहेत मी. त्यावेळी जाऊन कुठं डोकंच गरम होत होतं खूप. ते आता ठीक आहे. आणि आज काय सुद्धा नाही, काय नाकाला शेंबूड नाही, काय नाही, गरगर नाही, तर अचानक तापच होता. तर आज काही नाही, क्लिअर आहे. तर चला, माझ्यावर भांडणं केलेला अत्याचार खूप झालेला आहे. तो अत्याचार म्हणजे अत्याचार कशामुळे झाला आहे, कसा झाला, तो व्हिडिओ नक्की बघा, ठीक आहे. कारण का मला पण इज्जत आहे बरं का, कारण लय भांडणं करते, जा म्हणते माझ्या घरातनं मारुंगी, मला खूप काय बोललेलं आहे, तुम्ही नक्की बघा, ठीक आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी टिफिनमध्ये काय बनवते, पिलू सोनू उठले, गाई झोपले, सर्व जावई काय करते ते सब सगळं बघायला भेटेल, ठीक आहे. सुरुवात करू छान. टिफिन आणलाय आत्ताशी घेऊन झाला ना त्यांचा टिफिन. लेके आ जा, सारे टिफिन लेके आ जा तू. तुम्हाला दाखवते पप्पांचा टिफिन. हे बघा, सोना झोपलाय. ला पराठे का भी दे दे बेटा. तरी रात्री घासले, पप्पा आले उशीर, त्यांचा टिफिन राहिलाय. सोनू पिलू हे पप्पांचं आहे. नॅपकिन घेतला पुसायला. तू क्या करू बेटा? हाँ, पाण्याने घासते. हा लिया लिया लिया. तर भाजी काय बनवली तुम्हाला दाखवते. चौघांचा तर भाजी बघा. हा दुधी भोपळ्याची सोनूची का नाही फिर ही है ना. चल कोई नहीं, पॅन्ट हाईट में ते खोल दे बोल रे पापा. तर दुधी भोपळ्याची भाजी बनवलेली आहे, बघू शकता. टिफिनला सुक्की सब पिलू उठ जाओ, इस पे से बोलते.
हे सर्वांचं टिफिन आहे. आता दुसरं बनवायचं दुपारी. तिघांना थोडं थोडं करून. हे पप्पांचं आहे. तिघांना असलीच टिफिन आहे, पण पिलूला आवडना आता. ही म्हणते पिलू की मम्मा मुझे ऐसा वाला नहीं चाहिए, है ना पिलू?
हाँ.
हां, तर आता ही पिलूला हा आवडतो, हे का नाही?
नहीं.
हा आवडतो बघा पिल्लूला. पिलू टिफिन फिनिश करके आ जाना, ठीक है. आलू है इसमें, बटाटा आणि ही मिक्स करून बनवलेला आहे लोटली. थोडा वाचलाय ती काढून ठेव ठेवायचं आणि दुसरी भाजी बनवायची आता. डाळ भात भाजी चपात्या बघा, हे बघा छोटे छोटे अशी चपाती. तुम्हाला एक बना देते. हां, छोट्या छोट्या द्यावं लागतं टिफिनमध्ये पिल्लूला, मग आवडीनं खाऊन येते पिल्लू. असं टिफिन भरलं दादूचं पण. तुले मैं खेलेस मैं ते देख तुले ते
तुमको दादा मारूंगे,
हाँ मैं काय हट हाँ मैं तुलेच हाँ मैं हाँ कसे मुकते मला शिवी देते काय?
दादा मारूंगे मैं.
मैं जाते ते का ते तुलेच तुले. हा काय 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 म्हणते मला? काय म्हणते?
आ, आ, हाथ हाथ
अं, ए हाथ हातात हाथ मैं मारूंगी, ज्यादा मारूंगी ती मैं को मैं तो एक मारूंगी देख अभी.
ज्यादा मारूंगी मैं. हाँ?
हाँ ते देख तू मैं काय म्हणते, तू काय म्हणते?
दादा मैं एक मारूंगी ज्यादा.
अ, को- क- किसले बात
मैं मैं ज्यादा एक मारूंगी ज्यादा.
अ,
एक ही ज्यादा मारूंगी, एक ज्यादा.
किस किसले मारे ते तो तो क्या काय मारले ते के के काय मिलेगा तू क्यों मारेगी तू?
क्यों मारेगी? क्यों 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 मारेगी? क्यों बोलेगी मेरे को? क्यों मारेगी?
हैं
ज्यादा मारूंगी मैं.
ते- हैं?
क्यों मारेगी गन्नी?
बघा ते बळण आता भांडणं आम्ही करायला लागलो.
क्यों मारेगी? मैं एक चाटा मारूं, मैं एक चाटा मारूंगी.
किसले किसले मारेंगी तू? चल चल ते मैं ते से से सगळे से
मैं तुमको एक चाटा मारूंगी. हाँ, मैं तुमको मैं तुमको चाटा मारूंगी.
हाँ किसले किसले मारती तू? हाँ? अं.
मम्मा मुझे मारी बचाने
कोण मारायला कोण मारायला?
बचाने.
ए बच्चे किसले मारते रे तू? किसले मारते? अब मेरे को तुम्हारे हाँ करती क्या मैंने मारे ते क्या हाँ करते
एक ज्यादा मारूंगी मैं. हाँ.
हाँ करतो.
ये क्या है? एक ज्यादा मारूंगी.
क्या मारेगी मला? काय मारला तुला का? मेरे को ज्यादा मारेगी? हाँ
मैं ज्यादा मारूंगी.
लाईट बंद आहे. हा आता भांडणं बळण बळ बघा.
ज्यादा मारेगी मेरी मम्मी.
बघ.
जाओ यहाँ से.
ए पिल्लू इधर उसको करवाना झगड़ा करवा.
ए, तुम मेरे को क्यों मारोगे?
ए के के
तुम मेरे को एक ज्यादा क्यों मारोगे?
तू किस
ज्यादा मारोगे एक नहीं, एक
किस हाँ?
ज्यादा मारूंगी है।
ए, कैसे मारेंगे?
नहीं, मैं तुमको एक ज्यादा मारूं।
मैं पप्पा को बताती हूँ, तू मेरे को मारेगी?
मच्छर है मम्मा।
मुझे आ गए, कहाँ गई मच्छर?
वो तो सच में है।
वो बाप रे, मार। हाँ, उड़ रहा था। अरे बैठ।
मच्छर।
बाप रे, मच्छर, ए मच्छर, ए मच्छर मार दे मैंने, कलश के दे, कलश के दे।
ये रहा, ये रहा, ये रहा,
हाँ, प- बैठ कहाँ है, बैठ कहाँ है, बैठ कहाँ है?
पापा की साइड में रखा था।
सोनिया, लाइट बंद कर दिया, दिख रहा नहीं है। इधर की इधर की ऑन करना पीछे। ड्रे, ड्रे, ड्रेसिंग झगड़ा चल रहा है ना हमारा। किसने मारते? दादाला सांगते की आता तुझे नाव के के- के- काय मारते तो का मारते? दादा, लाइट बंद कर।
तू क्यों मारेगी मेरे को? हाँ? एक बार मैं एक ज्यादा मारूंगी मैं।
हा, बघितलं का? बघितलं? मग केलंच करते आता, आता केलंच करते, त्याला केलंच करते, केलंच करते, ए त्याला केलंच करते, तुला ए तुला केलंच करते. तिचं बघितलं का भांडण माझ्या पण? मेरे बच्चा, हे बघा, हे बघा, हे बघा, अंधार आहे. आता ना आम्ही केले ना, हे बघा, कूलर पशी झोपलेला आहे सगळे. ए ए चको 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 चको.
ये बच्चा है मेरी।
तेरे बच्चे नहीं, तेरे बच्चे नहीं है. ए पिलू, तू मेरा बच्चे, इसके नहीं. चल, है ते थे ते.
मैं क्या हमारे में किसको बचाऊं?
आज उल्टा क्यों बेडशीट बिछा रहा है बेटा? फोल्ड कर दे वैसे, तू तो फोल्ड नहीं करता. बघितलं का? मी म्हणून कौन है तू? कौन है? इधर बता, इधर बता, कौन है तू?
मैं मम्मा हूँ, ये बच्चा है।
अच्छा, ये कितने
तुम बच्चा हो।
किसका? आ, तुम बच्चे मेरी. बघितलं उशी जज त्याला, जज त्याला. पप्पा पण इथंच आहे. पप्पाकडे मच्छर, पापा के ऊपर मच्छर बैठ गई, बैठ गई, बैठ गई, बैठ गई, बैठ गई. मारो मारो. हाँ, बघितलं, पप्पा पशी झोपले. के पप्पा काय, पप्पा काय रे संतरे? पिलू, बाय कर दो अभी.
बाय, लव you, मेरे को नींद आ रही है।
मम्मी से झगड़ा झगड़ा करते हो तो झगड़ा करते रे संतरे, संतरे लय झगड़ा करते. देखो देखो, झगड़ा करते रे. ए बच्चे रे, मेरे को बच्चे रे. काय हुआ किसू? तर किसू उठला बघा, किचनमधून उठून आले, झोपला. मम्मा रात्रभर पप्पाला सोडणं झालंय. रात्रीची मजा नक्कीच बघा. काय केली, एवढं भांडण करते माझ्याबरोबर, काय सांगू तुम्हाला लई. तर हातात सोनूचा टिफिन झालेला आहे पॅक करून. पिलू, तुम्हाला ले लिया?
और तुमने ये रख लिया बेटा, अं, पाणी की बोतल?
क्या? हाँ.
सारखी पाण्याची बॉटल ठेवून जाते पिलू. पाण्याची बॉटल तरी ठेवून जाते. हे बघा केस. आज पण हाऊस कलर असतानाच का गोष्टी बनवते.
हाउस कलर है.
पिलूचा हाऊस कलर आहे तर.
हमेशा ऐसा होता है, एक दिन ब्लैक ड्रेस, एक दिन हाउस ड्रेस, एक दिन ब्लैक ड्रेस, ऐसे होता है.
ब्लॅक ड्रेस.
हाँ, ग्रे, सॉरी, ग्रे ड्रेस.
पिलू कमजोर झाली या.
चुप हो जा.
हा, पिलूचं मला वाटतंय हेच कळणं झालंय काय बोलायचं ते. तर सोनी इले सोनीला द्यायचं आहे. बाबा, हे पिलू बाबा करतोय. डोळे हिवायला लागले. आणि हे त्यांच्या जावाईला त्यांचे ठेवायचं त्यांचं. मग आता चला, दुसऱ्या राणी क्यों गई थी? हं? ये किसका दे उधर थांबा. तर सोनूला आता स्वतःचे कपडे प्रेस केले. गुड मॉर्निंग बोलो.
गुड मॉर्निंग सबको, नमस्ते. आप सभी कैसे हो?
तर बघा फटाफट. तूने रेड क्यों लाया? व्हाइट काय है तुम्हारे?
व्हाइट.
किती आणा पिलूला, किती पण खरेदी करून द्या, पिलूची करामत हाय तशीच करत असते बिलकुल. कुठं ना कुठं गायूला बांधणार, गायू कुठं टाकणार. गायूला असे गायूचे तीस चाळीस असतेली पप्पाने आणलेलं अं, ती ही rubber band, matching matching, double double, एकच कलर चार चार असते है ना? फोर फोर कलर है ना? Pink four, blue four, yellow four है ना?
हाँ.
हाँ.
नहीं, फोर कलर नहीं, सिक्स है.
सिक्स कलर का एक एक सेट है.
नहीं नहीं फोर का.
हाँ. हाँ, तो मैंने काउंट किया ना.
लेकिन कलर्स, मैं कलर्स बोल रही हूँ ना.
कलर सिक्स होंगे. फो- चार चार कलरचे आणलेत पप्पानी. तरी पण तिचं नाही ठेवणार, पिलूचंच घालणार, पिलूचं घालणार. आणि ती पिलूचं थोडंसं टाईट असतात ना, मग तिला वाटलं नाही व्यवस्थित इधर मुकं तर लगेच जाऊन कुठं पण टाकून येत आहे. आणि ही उचलणार थोडी पिलू त्याला, नाही उचलणार. कुठं फेकलंय, काय फेकलंय. आता बाहेर नाही येताना किती घेऊन आली ती पिलूचं मला माहिती होतं. दुसरे कलर भेटून जाईल, पण आपण बघून घेऊन गेलेलंच ठीक आहे. बाहेर जाताना कचरावाला आलाय, टाकून आलाय बाबा. क्या देख रहा है दादा मोबाईल में? पिलू गडबडला चोट्या पाहून झाल्या असतो पिलूच्या. लढाई कैसे चल रही है, बताओ ना.
मेरा पढ़ाई बहुत अच्छा चल रहा है, एग्जाम की तैयारी भी चल रही है.
पिलू काय म्हणते, आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आपण फिरायला जाऊ. पप्पा म्हणते त्यांना सुट्टी भेटेना पप्पांना. पप्पा म्हणते इस साल कहीं नहीं जाएंगे, गरमी पण जास्त आहे आणि दादूची दहावी आहे. एक दिवस कुठे एक तास जायचं म्हटलं की मुश्किल आहे. त्यासाठी पप्पा म्हणते ह्या वर्षी बिलकुल कुठं जायचं नाही. पिलूला सांगितले.
आणि बघू आता, तोपर्यंत पिलू पण एका वर्षात मोठी होईल. पिलू पण शाळेत आता जाईल, त्यामुळं पप्पानी मना केलंय. तर पप्पाला म्हणते, "नहीं पापा, हम चलते हैं ना, कहीं घूम के आते." तर दादाचं समजून सांगितलं पिलूला, तेव्हा म्हणते, हा ना, तुम्हारी बहुत इच्छा आहे ती म्हणती, चला आपण फिरून येऊया.
हाँ.
कुठं जाणार? कुठं नाही जायचं ह्या वर्षी, चुपचाप राहायचं आणि परत फिरायचं. जरा वेळ निघाली ना तर सोनू पिलू लहान होते मथुरेत असताना आणि आग्रा वगैरे बघितलेलं नाही. करोना आला, राजश्रीला बघायचं होतं, करोना आल्यामुळं काहीच बघितलं नाही. पण जन्मभूमी वगैरे मथुरेत बघितलेलं आहे, कृष्ण जन्मभूमी. तर आता तिकडं नेऊन अजून पिल गायू बिऊ मोठी झाली की आता होईल का नाही. सोनूची शाळा झाली, तिकडचीच ट्रिप काढायची एक दोन दिवसाची. आग्रा काही इथंच आहे दिल्लीजवळ आमच्या. आग्रा, मथुरा असं इथंच फिरायचं. कुठं जायचं आता नाही, महाराष्ट्राला विसरून जायचं आता. आता कधी जायचं नाही महाराष्ट्रामध्ये. तर बनवली बघा पिलूच्या छोट्या. पिलू, पावडर लगाने तो
हाँ.
लगाले. पिलू पावडर लावायला गेली गाय. बघा, इथं आहे. लालानं आईस क्यूब घेतलेली आहे, पाणी भरतोय लाला. दादा, हाय, गुड मॉर्निंग.
हॅलो सबको, गुड मॉर्निंग.
तर हे बघा, फ्रीजमधलं पाणी काढलंय, आईस क्यूब भरलेली. आता गरमी खूप आहे ना, शाळेत स्कूल में ठंडा में नहीं जाता, कारण जायला एवढं काम लावतात की ते जाऊ शकत नाही शाळेत. आता खूप प्रेशर आहे ना दादूवर खूप. तरी बघा, आईस क्यूब घेऊन चाललाय. हे बॉटल तसली नाही ना, थर्मास नाही, त्यामुळं जसं थंड भरेल तसं राहत नाही. पाणी भरून त्या टाकून चाललाय. तर आत भरले सोनू, गीला हो जाएगी, बाहेर पण येतं. तुम्हारी बैग गीली हो जाएगी, देख कर करना, बुक पे ध्यान रखना है. तो डेली हाँ, पानी भर के रख देना इसमें.
बाहर ही रहती है तो.
वो वाला पानी नहीं लेना, फ्रीज वाला, ठीक है?
हम्म.
पिलू काय करते बघू. ठीक आहे.
ले लिया है इनकी. मैंने वॉच भी ले ली.
पिलूने घेतली पाव.
मैं कभी नहीं भूलती वॉच को.
बघ का. तर बघा, सोनूला पिलू सोबत घेतलेली, सोनून तोडून टाकला एका दिवसात.
और मैंने उसको बचा के रखी.
सोनूचं असं. तर पिलू हँकी नॅपकिन ये हँकी घेऊन नाही मिली. पुरा सेट ह्यांना घेऊन बघा, आता पण सेट आणलाय त्या दिवशी आम्ही.
और मैं वाइट नहीं ले जाती, उसको बहुत टाइम पड़ेगा.
बघितला का व्हाईट? एक एक सेट आणलाय पप्पांनी त्या दिवशी.
बहुत सारे सेट है, एक पूरा सेट है जिसमें बहुत सारे हैं.
हो, किती आणा त्यांना तरी तशीच करते.
पर मेरे को नहीं.
ऊपर जेब नाही ना, जम्मूच्या स्कूलमध्ये जेब असायचं. चलो, जुता वगैरे पेन.
हाँ, ये देखो.
हां, हे बघा, जम्मूच्या स्कूलमध्ये जेब असायचं, त्यामुळे वर पण असायचं.
यहाँ का स्कूल को स्कूल.
दिया ही नहीं जेब.
हम्म.
अच्छा नहीं है.
अच्छा नहीं है. दिल्ली स्कूल की एडमिशन नहीं मिलती इंसान को और अच्छा नहीं है बोल रही. एक जेब नाही दिलं ह्या स्कूलनं, अलाउड नाही केलं. आता हे स्कूलची थोडी जेबवरच ती लिहिते प्रिंट. आता शिवणाऱ्यानं शिवलाय तर स्कूल अच्छा नाही बोल देगी तुरंत. बघा, शाळा चांगली नाही दिल्लीची बरं का. काय करावं आता? दादाला घावला तो का दादा व्हाईट नेतो. ठीक आहे. सोनू व्हाईट, सोनूला पाहिजे व्हाईट, पिलूला पाहिजे कलरफुल. फ्रिज का पानी मत पिया कर तू, ठीक है. तर सोनू पोचलाय इथं बेडरूममध्ये, हे हॉलमध्ये. तर बघा, हे तर पप्पा आहेत. पप्पांची करामत सांग पिलू. पप्पांची चालली आहे सकाळ सकाळची जिम. ठीक आहे.
हम आपको चिढ़ा रहे हैं.
तर जिम चाललेली आहे पप्पांची, त्यामुळे पप्पांना काय आम्ही, पप्पा तरी कुठे येणार आहेत एवढं म्हणा.
हाँ, सही कहा, सही कहा.
हां, दोघं भाऊबंद. जुता म्हणजे सॉक्स बघा, इकडचं सॉक्स असं. मी डेली पांढरे सॉक्स आणि पांढरा ड्रेस धुवून धुवून मी थकून गेलेली आहे, कारण तिकडं मथुरेत, मऊमध्ये, परत अं, जम्मूला.
गर्मी है.
फॅन लगा दो, पापा ने बंद करके रखा है. एक मिनिट. तर तिकडं का नाही हप्त्यातनं एकच वेळा पांढरा असायचा. इथं हप्त्यातनं हप ए- एक दिवस आड करून.
हाँ.
आज हे आहे ना, उद्या ग्रे.
जैसे मंडे को ग्रे, ट्यूसडे को फिर अ, ये हाउस, फिर वेडनेसडे को ग्रे, ऐसे चलता है.
हात दुखून दुखून माझे थकलेत, कारण पांढरे ड्रेस.
मम्मा को हर रोज धो-
ए पप्पा का जिम का दिखा दो देख.
ये देखो, ये डंबल.
<laughs> पापांचं बेड पे रखा है देखो.
के है, बहुत भारी है, वैसे भी नहीं उठते.
आता लय मोठं उचलायला लागले आमच्याकडे डाव्या साईड माझ्या.
यहाँ तो और भी है. कितने केजी का?
कितने काय?
ट्वेंटी केजी का है एक डंबल जो पापा रोज करते हैं.
ट्वेंटी के जीमध्ये ती उचलायला लागलेत. वीस किलोचं दुसरं चाललंय. जिमचे सगळे सामान घरात ठेवलेले असते जावाई बापूने.
एक हाथ से उठा लेते हैं.
आता मुलं लहान होती, ते एकटं असताना जिममध्ये जाते. जिम तर आपली असतीच, लेडीज जिम असती.
बॉय.
Gents- ladies gym, gents gym दोनों है ना पापा.
ladies
लेडीज लेडीज जिम में जहाँ पे खुशबू लेके आते थे तुम्हारे पापा. तर आता नाही जात, आता घरातच करते.
हाँ, क्योंकि पापा के पास अब सारा सामान
हां, सामान घेतलेत, कारण का तिथून येऊन टाईम नसतं अं, तिकडं जाऊन ड्युटीवर जायला, त्यामुळे.
ओके, मैंने सॉक्स पहन लिया, अब मैं जूते पहनती हूँ.
पेलो पेलो जल्दी गाई.
जूते पहन रही हूँ ना.
सॉ सॉक्स जुता घालून रेडी झालेला आहे. हे चोरी कर रहे हो क्या मेरे घर से? हाँ, तर तुम्हाला दाखवते, हे बघा.
पप्पा ये चेयर पापा का जान है.
डंबल्स. पप्पांचं जिम. आता दुसरी दुस हां, हे बघा, ये मेरे पति राजा की जान है.
ये उठता नहीं है.
हे बघा. उठा पिलू, उठा.
ये ये मैं उठा लूंगी. देखा, मैंने उठा लिया.
मैं उठा
दादा उचलतोय बघा.
मारोगे क्या?
ये भाई, रख दे. घर में कभी नहीं करता, लेकिन आज उठा के दिखा रहा है कैमरा में. भाई, रख दे.
अरे, मैं बैग भूल गई.
देखो.
टिफिन ले लिया?
हाँ.
ड्रेस घातलाय, सॉक्स घातलाय.
बॉटल ले ली?
हाँ.
पंडित की बैग द्या पिलूला. तो कैसे खड़े रहते, देखा? कुछ काम करते नहीं है पप्पा. अपना जिम हो गए.
कपड़ों में करो.
तेल लावलं नाही का?
लगा ना.
इतना ही लगाता है तेल.
तोंडाला क्रीम लावली नाही.
नहीं लगा था.
सोनूला क्रीम नको वाटती. लगा ले राजा.
अजीब सा खिंचाव आता है.
देखो.
खिंचाव नहीं आता.
फिर धीरे धीरे बड़ा होगा, धीरे धीरे पिंपल्स बढ़ने लग जाएंगे फिर.
चलो, बाय सबको.
Bye Mummy, love you.
Bye. Love you बेटा, love you too.
Bye bye Papa, bye mummy.
Take care.
Bye सबको, बाय, लव you.
Bye. धीरे से जाना, ठीक है बाबा?
Love you.
धीरे से जाना, एक साइड से.
You.
Sonia, उधर से ना सायकल धीरे धीरे से ले जाना, ओके? माझ्यावर भांडणं करून करून थकलंय. बघितलं का, किती घोरतंय, किती झोपलंय, बिनघोरी झोपलंय, असं झोपलं. किती त्रास झाला असेल माझ्यावर रात्रभर भांडणं करून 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 असं झोपलंय. संजा लय बेकार, लय हुशार. बघा किती हात फिरवते तरी हलतंय का? बारा एक वाजेपर्यंत भांडणं केले रात्री. हं. बघा, माझ्याबरोबर भांडणं करून करून थकले. ठीक आहे. तर सोनू पेलू गेले. थंड हवा कूलरची, रूम झाले थंड थोडं. सकाळची वेळ आहे, बाहेरची हवा लागते ना, त्यामुळं एकदम व्यवस्थित आहे. किती भांडणं करते माझ्याबरोबर. झोपले, किती गार झोपले बघ, लय गार झोपतं. किती बोलते आता काय फरक नाही. उठलं की घराला जगून देत नाही असं करतंय. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता उठते, कामाला लागते. गरमी आहे, घरातलं कामच होईना झालं. तर म्हणजे लय म्हणजे जीवाला पण बरं वाटेना दिल्लीत आल्यापासून खूपच. हां, तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.